नुकताच लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर झाला आणि यामध्ये अवघ्या पंचवीस वर्ष वयाचे काही तरुण खासदार म्हणून निवडून आले. ते कोण आहेत आणि कुठून निवडून आलेत यासंबंधी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर अजून हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सब सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. तर मित्रांनो, या निवडणुकीत निवडून आलेल्या तरुण खासदारापैकी एक आहेत शांभवी चौधरी. अवघ्या पंचवीसव्या वर्षी शांभवी चौधरीने बिहारच्या समस्तीपूर मतदारसंघात मोठा विजय मिळवला, ज्यामुळे ती भारतातील सर्वात तरुण खासदार बनली. त्यांनी लोकजनशक्ती पक्षातर्फे निवडणूक लढवली आणि त्यांनी काँग्रेसच्या सनी हजारी यांचा एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे एक्कावन्न मतांनी मोठ्या फ फरकाने पराभव केला. तिने दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून समाजशास्त्रात पदव्युत्तर शिक्षण पूर्ण केले आहे. तर दुसऱ्या तरुण खासदार आहेत संजना जाटव. पंचवीस वर्षीय संजना जाटव यांनीही राजस्थानच्या भरतपूर मतदारसंघातून भाजपच्या रामस्वरूप कोळी यांचा एकावन्न हजार नऊशे त्र्याऐंशी मतांच्या फरकाने पराभव केला. त्यांनी यापूर्वी दोन हजार तेवीसच्या विधानसभा निवडणुकीत चारशे नऊ मतांनी विजय मिळवला होता. संजना जाटव यांनी काँग्रेस पक्षाकडून लोकसभा निवडणूक लढवली. त्यांचे पती कप्तान सिंग राजस्थान पोलीस दलात हवालदार आहेत. त्या उच्च शिक्षित असून बी ए एल एल बीची डिग्री त्यांनी पूर्ण केलेली आहे. तिसरे तरुण खासदार आहेत पुष्पेंद्र सरोज. सरोज राजकीय वंशातील पुष्पेंद्र सरोज यांनी समाजवादी पक्षाच्या अंतर्गत कौशांबी लोकसभा मतदारसंघात विजय मिळवला. त्यांनी विद्यमान खासदार विनोद कुमार सोनकर यांचा एक लाख तीन हजार नऊशे चौवेचाळीस मतांनी मोठ्या फरकाने विजय मिळवला. पुष्पेंद्र सरोज यांचे वयसुद्धा पंचवीस वर्ष आहे आणि त्यांनी लंडनमधील विद्यापीठातून अकाउंटिंग आणि मॅनेजमेंटमध्ये डिग्री पूर्ण केलेली आहे. तर चौथ्या तरुण खासदार आहेत प्रिया सरोज. तीन वेळा खासदार तुफानी सरोज यांची कन्या प्रिया सरोज यांनी मछली शहर उत्तर प्रदेश मतदारसंघातून भाजपचे प्रतिस्पर्धी भोलानाथ यांचा पस्तीस हजार आठशे पन्नास मतांनी पराभव केला. तिने समाजवादी पक्षाकडून निवडणूक लढवली. ती स्वतः एक वकील आहे आणि तिचे वयसुद्धा पंचवीस वर्ष आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एखाद्या व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.